सकाळ दिवस सुरू झालाय सहावा, सहावा का सातवा रे? सातवा. झोप का अजून आमची पूर्ण नाही झाली. हो साईमाई सकाळ.
साईमाई सकाळ.
हो अनिकेत. मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत, सहा. तर या कॉलवरती बोलतोय, एवढं सकाळचं कोण उठतं रे बाबा?
अरे डीजे अरेंज करतोय रे.
अरे डी साईमाई सकाळ. आता सुरू होतोय सिन्नर घाट. बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साईनाथ. सिन्नर घाट सुरू झालाय. मस्त सकाळ सकाळ सिन्नर घाट. जय साईनाथ. जय साईनाथ, जय माता दी. तुमने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया. जय साईनाथ. साईमाई सकाळ. आवाज अजून आपला बरा नाही झाला, कारण आम्हाला मेडिकल पण नाही भेटलं. तर सिन्नरला भेटेल बहुतेक. कोणाला हवंय?
मला
कोणाला हवंय?
मला Om Sai Crackjack biscuit, Om Sai Crackjack biscuit.
Sairam. D J Kasara in the mix. खातोय आता उपमा.
मायला घे, माझ्या भावाला घे जरा.
साईराम साईराम. बा नेहमी आज खाताना दिसत रे. मित्रांनो, गरम एवढं होत आहे, घसा बसलाय, पण काय करणार आता, छास जरा पिवं लागेल. उन्हाने थकलेत सर्व. पोट भरलं नाही उपमा खाऊन.
माझी नाही रे, त्याची आहे.
मग कोणाची आहे?
हे यार, मी थोडी बोललोय.
काय खोटं बोलतोय रे.
मी नाही खात आहे.
ठीक आहे, नको खाऊ. अशीच ठेव मग, अशीच ठेव, मी खातो. दे दे, मी खातो. हे बघा, अशा प्रकारे आपल्या भावाची एक फोडी फुटलेली आहे.
कोणती आली फुटली देतो दाखव.
तर मित्रांनो, ऊन एवढं आहे आणि थंडगार वारा पण आहे. थंडी जास्त आहे आणि ऊन पण आहे, हे समजत नाही. आम्ही थकतो पण आहे उन्हामुळे, आवाज पण बसलाय थंडीमुळे, पण चालतोय आम्ही सद्गुरू साईनाथांच्या कृपेमुळे.
बाबांमुळे. अरे पण नळच चालू झाला वाटतं पायाच्या आतमध्ये रे.
काय वाटलं होतं?
अरे बघ ना कोणती फुटली, मी पण तेच बोलतोय.
अरे फुटू दे ना, फुटतंय तर.
अरे
अरे पण भाई ते माती बिती गेलं ना वाट लागणार,
हे हा रे, ते पण आहे.
लगेच ड्रेसिंग करावी लागणार तुला.
ड्रेसिंग तर मारणारच आहे तुझा भाऊ आज.
अरे
आज काय आहे?
असं.
आज काय नाही.
चला मित्रांनो, भेटूया आता हॉलवरती. आंघोळ करायची, आंघोळ दोसर करणार नाही तोसर फ्रेश नाही वाटणार. जय साईनाथ.
हे आहे काय?
काय हवंय, काय हवंय?
हे बघ, पैसे द्यायला गेलाय ना तो.
खरं बाबांचा फोटो मस्त आहे ना समोर.
हम्म.
बाबांसाठी, साईंसाठी, बाबांसाठी पालखी घडाव, पालखी चालली शिर्डी गावाला. हे चल ना हे जो भाई, जय साईनाथ.
ओके दादा, जय साईनाथ दादा, जय साईनाथ.
बहुत दिनों के बाद मिले आप.
अरे भाई, तुम्ही एकदम पीछे.
मेरा
अरे मा, हे बघा एवढे पाप.
जय साईनाथ बुवा. हे आमचे आचारी खूप चविष्ट जेवण असं आम्हाला बनवून देतात दोनशे पोरांचं. साई सेवा, सेवाराम, सर्व सेवाराम. आज काय मग जेवायला? पुरी भाजी.
हो साईराम, ताडपत्री घडी मारायला सांग त्याला.
दादा, ग्लुकॉन डी पाहिजे.
साईराम. साहिल भाऊ आले आपल्याला भेटायला.
खास इथूनच आलोय.
इथेच राहतो ना तू?
हा,
हा, दरवर्षी येतो आणि याच हॉलला भेटायला येतो.
दरवेळेस भेटतो पण लांब लांब निघून जातो लांब लांबच.
<laughs>
बाकी लोक नाही तिथे पण.
ती रामनवमीची पालखीला येतात ना.
हा काय?
हा, ही जरा मी बोललो जयेश सोबत अनुभव घेऊया पालखी.
आमचे साईराम सगळ्यांना टिक्का लावतात.
बघितलं हा. साईराम हे आपल्या साईरामनी सत्कार केला आमचा. एक दोन गेली गेली.
ओ वन्स हॅपी बर्थडे.
हा, धन्यवाद धन्यवाद. Happy birthday, happy birthday. तुझा पण बर्थडे आहे काय? आपल्याला तर दाखव. चला, जय साईराम. भाऊ आपला साप पकडायला जातो.
पुढच्या वर्षी पुरांची मांग आहे, साई भक्तांना भरपूर ऊन लागते, नक्कीच पुढच्या हॉलला थांबणार ना म्हणून ही टोपी दिली जाणार.
लाईट वाली, लाईट वाली, लाईट वाली, लाईट.
अरे रेडियम हा हा.
मागे रिफ्लेक्टर पाहिजे.
अरे हो तो वैसे बॅच काय तुम्हाला पंधरा सौ रिटर्न होने वाला है, चांदीचा बॅच आहे.
कधी?
एकवीस वर्षाला.
रवी दादा हाय संगतीला.
मार्केट गरम हो गया.
जय साईनाथ. जय साईनाथ बाय सगळ्यांना साईराम. साईराम. तर साईराम. आता आलो आम्ही सिन्नर मध्ये, सिन्नर गावामध्ये. तर दूध आणि गुलाबजामुन खायला. हे कोण काय काय खातंय? हो हो, काय लाईनीशीर उभे आहेत.
सद्गुरु सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा
राज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथ महाराज की
जय.
आता पुढे जात राहा. हा माहिती आहे तो.
हा दिवाळीचा सण, पाटला देवीला वंदून सरला सरला हा दिवाळीचा सण, निघालो पाटला देवीला वंदून. ओम ब्रह्मांडच्या संगतीला, यादव दादा आई संगतीला ब्रह्म. हे आमचे साईराम, साईराम कर. हा साईराम, हे बघ इथे इथे ठाण्यावरून चालत आला आमचा साईराम. तुझा कितवा दिवस आज? हा होय, तुझा कितवा दिवस आज?
सातवा दिवस.
हे मिनी, हा भजनाला जायचं तुला, आपण करूया भजन.
चल भजन.
मिनी साईराम कर.
साईराम कर.
हा साईराम साईराम. मग शिर्डी नंतर कुठे? मलाडला येणार ना तू आमच्या सोबत?
हाँ, मलाडी लेके जाने का.
हा चल, ती तिला भजन हवंय.
हा अरे दो मिनिट में.
जय साईनाथ. सर्वांशी हात मिळवते.
या, मा-
मी निघालो, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलवलं जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का?
भजनाचा आनंद घ्यायला आलो, तुझ्यामुळे आलो भजनामध्ये आम्ही, तू बोललीस म्हणून. हा.
जेव्हा होईल तेव्हा मन माझ गाईल, आली दीपावली जवळ साई वारीला चल, आली दीपावली जवळ साई वारीला चल, आली दीपावली जवळ आली दीपावली जवळ साई वारीला जाऊया पायी शिर्डीच्या काळी साईच्या पालखी संग, शिर्डीच्या वाटेन बाबाच्या भेटी होते कोणी संग. आली दीपावली जवळ साई वारीला चला, आली दीपावली जवळ साई वारीला चला. भक्ताच्या संगे चालली वारी, भक्ताच्या संगे चालली वारी साईच्या गावाला, आनंदी झाला वारकरी सारा हाता घेऊन पालखीला. थांबू नको तू चाल बरोबर साई वारीला चला, थांबू नको तू चाल बरोबर साई वारीला चला. आली दीपावली जवळ. आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. आला आला राम नवमीचा सण आला, जिथे पाहू तिथे दिसते साईलीला. अरे welcome to Sai Leela, welcome to Sai Leela, to Sai Leela, welcome to Sai Leela. Welcome to Sai Leela, welcome to Sai Leela. जन्मभर नको सोडू क्षणभर मागणे तुला, कधी कसा नकळत हा देह माझा तुझ्यात झाला.
साई काबिल नहीं था, काबिल बनाया तूने, पत्थर था इस रास्ते का हीरा बनाया तूने। उंगली पकड़ के मैं तेरी बढ़ता ही जा रहा हूँ, उंगली पकड़ के मैं तेरी बढ़ता ही जा रहा हूँ, जब से साई नाम तुम्हारा लेते जा रहा हूँ। बोलो काय सांगू माझ्या साईनाथांचा थाट, काय सांगू माझ्या साईनाथांचा थाट, साईवारी सोबत चालीन स्वर्ग सुखाची वाट.
माझ्या साईनाथा साई तत्वांचा, साई तत्वांचा दीप लाविला. दाखवले डोळा बाबा दाखवले डोळा, तुका म्हणे मला, तुका म्हणे.
माझा स्वामी कृपाळू भोळा,
साईमय रात्र बा, साईमय रात्र साई. चला मग भेटूया आठव्या दिवशीचा ब्लॉग. कधी दिवस सुरू झाले, कधी संपले ते समजलेच नाही.
धन्यवाद भावा.
तुम्हाला पण समजले नसतील ब्लॉग बघता बघता. चला भेटूया आता आठव्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. खूप झोप आली आहे. जय साईनाथ.